देवमाणूस मधला अध्याय पुढील भागामध्ये देवीसिंगच्या हातून अजून एक खून कुणाचा, चला तर बघूया. देवीसिंग पुजाऱ्याच्या घरातील दागिने आणि पैसे एका बॅगेत भरत असतो. पुजारीची बायको कशीबशी उठते आणि बाहेरच्या खोलीत येते. बारीक बघत म्हणते, तू फुलाबाईचा गोपाळ ना? हे ऐकून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, काय रे, तुला गाव देवमाणूस म्हणतं ना, आणि तू तर चोरी करतो. आता देवीसिंगला काय बोलावं तेच कळत नाही. ती आता आरडाओरडा करायला लागते, चोर चोर चोर. आता त्याला पळावं की थांबावं हेच कळत नाही. तो म्हणतो, अहो हे काय करताय तुम्ही, ओरडता का? ती म्हणते, मग काय करू, तुला पैसे चोरून देऊ? तो म्हणतो, अहो मी पैसे नाही चोरत, गुरुजींनीच मला सांगितलं की आमच्या घरात पैसे ठेवले ते बॅगेत भर आणि इकडे घेऊन ये. ती म्हणते, होय का, मला नाही विचारता? तो म्हणतो, काय ना मावशी, आता मी तुम्हाला कसं उठवणार? मी आलो होतो तुमच्याकडं, तुम्ही गाढ झोपलेल्या होत्या, मग कसं उठवणार? मग विचार केला, गुरुजींनीच सांगितलं, त्यात काय विचारायचं, म्हणून बॅगेत भरत होतो. ती म्हणते, होय का, चुना लावतोस होय मला? देवीसिंग म्हणतो, हाय का आता, मी कशाला चुना लावू? हे बघा, तुम्हाला वाटत असेल ना ठेवून देतो, नाही घेऊन जात. आता मला तरी काय करायचं, गुरुजी येतील आणि घेऊन जातील. मनात विचार करतो, हे दागिने आणि पैसे मी नेले तर म्हातारी गुरुजींना सांगणार, आणि नाही नेले तरीही सांगणारच मी इथं आलो होतो म्हणून. म्हणजे दोन्हीकडून पण गुची. आता एकच पर्याय, म्हातारीला संपवायचं, कायमचा आराम द्यायचा, नाहीतर ही गुरुजीला सांगल आणि गुरुजी सगळ्या गावात बोंबलल. इकडे फुलाबाई लालीला काही सोडत नाही. लाली एक एक बहाणा सांगत असते, पण फुलाबाई काही केल्या हलत नाही. लाली मनात म्हणते, माझा हातचा नवरा जायला बसलाय. आता ती फुलाबाईला म्हणते, आत्याबाई तुम्ही जा बरं, मी आता झोपते, मला लई झोप आली आहे. फुला म्हणते, बरं बरं झोप आता लाली. आता फुलाबाई निघून जाते आणि लाली हळू डोकून बघते आणि म्हणते, आता वेळ घालून जमणार नाही. इकडे आप्पांसमोर सारखा पाक्या येतो आणि आप्पा तोंड झाकवत असतात, त्यामुळे आता पक्यालाही संशय येतो. कारण जेव्हा पाक्या येतो आणि फुलाबाई म्हणते, पक्या कसा आहेस तू? पक्या म्हणतो, ताई मी बरा आहे, पण आता या उत्सवामुळे माझी माधुरी सापडली तर सापडली. हे ऐकून आप्पाला आठवतं माधुरीला ओढत नेलेलं आणि पुरून टाकलेली. तो आता एवढा घाबरतो की चक्कर येऊन खाली पडतो. आता सगळेच त्याला उचलतात आणि खुर्चीवर बसवतात. आता रंजी मोठ्याने रडायला लागते, अहो काय झालं तुम्हाला? आता कोणीतरी पाणी आणतं, आप्पांना पाजून त्यांच्या तोंडावर मारतं. तेवढ्यात गोपाळ येतो. आता याचाच फायदा उठवायचा म्हणून स्माईल करून तळघरात जातो. तिथली पहिली पेटी उघडतो, पण त्यामध्ये फक्त पांढरा कपडा असतो. आता दुसरी तिसरी सगळ्याच पेट्या उघडतो, पण कशातच दागिने या पैसे नसतात. कारण लाली पहिलेच गुरुजीला भेटते आणि म्हणते, गुरुजी मला काय वाटतंय, उत्सव आहे आणि याचा फायदा उठून कुणी तळघरात येऊ शकतं आणि खजिना लुटू शकतात.
त्याचं काय आहे ना, मला रात्री स्वप्न पडलं की या दागिन्यांची चोरी झाली म्हणून म्हणते, बाकी काही नाही. गुरुजी म्हणतात, तू अगदी बरोबर बोलतेस, हे दागिने इथून हलवायलाच पाहिजे. गुरुजी आता सगळे दागिने घेतात आणि निघून जातात आणि तेच दागिन्यांनी पैसा गोपाळ शोधत असतो. आता तो एवढा सैरभैर होतो की फेकाफेक करतो. बाहेरून म्हणतो, कुठे गेले असतील दागिन्याने पैसे? मला असं वाटतं या गुरुजींनीच हलवले असणारे. तो ठेवून ठेवून कुठं ठेवणार? गाभाऱ्यात. आता तो गाभाऱ्यात जातो तर देवीच्या अंगावर खूप सारे दागिने असतात. पहिले गोपाळ तर घरातले दागिने शोधतो, पण ते कुठेही सापडत नाही. तो आता देवीकडे जायला लागतो. नंतर म्हणतो, नाही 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 नाही, ह्या क्षुल्लक दागिन्याच्या मोहात पडलो ना महागात जायचं. ह्या पुजारीने दागिने नक्की त्याच्या घरी ठेवले असणार. त्यामुळे गोपाळ गुरुजींच्या घरी पोचतो. तो घरात जातो, तेवढ्यात त्याला आवाज येतो. तो हळूच आत डोकतो आणि म्हणतो, ही तर गुरुजीची बायको दिसते. तिला मारण्यासाठी तो काठी घेतो आणि लपतछपत जात असतो आणि नंतर म्हणतो, अरे ही तर आजारी दिसतीये, अंथरुणाला खेळलेली आहे, म्हणजे हिच्याकडून मला काहीच भीती नाही. तो आता काठी ठेवतो आणि खजिना शोधायला लागतो. पण काय केलं, दागिन्याने पैसा काय सापडत नाही. तो आता जायला लागतो, तेवढे त्याची नजर पडते. तो आता मागे येतो, उशी आणि चादर काढतो. त्याच्याखाली दगडाचा मोठा खल असतो. आता देवीसिंग बघतो तर त्यामध्ये गाठोडं असतं आणि त्याच्याखाली दागिने आणि पैसे. ते बघितल्यानंतर त्याला खूप आनंद होतो. तो शेजारची बॅग घेतो आणि त्यातच हे दागिने भरत असतो आणि तेवढ्यात गुरुजींची बायको बाहेर येते आणि फुलाबाईचा गोपाळ म्हणून ओळखते आणि मोठ्याने ओरडायला लागते, चोर चोर चोर. आता बघूया गुरुजीच्या बायकोने स्वतःचा जीव गमावला की नाही आणि लाली आर्यापर्यंत पोचली की नाही. पुढे काय होणार हे आधीच जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.